हॅलो भावांनो, बहिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. या चहा घ्यायला. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चहा पिऊन थोडी मॅगी केली होती, ती मॅगी आता खायची. या सगळे खायला. तर मला करायची फ्लावरची भाजी. फुलवर घेतलंय मी कापून, असं बारीक करून, आळ्या बघून आणि मस्त भाजी करायची. तर फ्लावरची भाजी करणार आहे मी. तर ती भाजी अशी करायची, ती आदिवासी पद्धतीने करायची ती भाजी. तर खूप छान रेसिपी होणार आहे आदिवासी पद्धतीची फुलवरची भाजी, फ्लावर. तर ती भाजी होणार आहे, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत माझी रेसिपी पहा. तर हा मसाला मी घेतलाय, 10-12 मिरच्या घेतल्यात आणि धने मसाला घेतलाय आणि फुटाणे आणि शेंगदाणे हे मिक्स केलेत आणि 4 खोबऱ्याचे तुकडे घेतलेत. तर हा एवढा मसाला घ्यायचा तुम्ही. तर आपण घेतलाय मसाला आणि आपल्याला आदिवासी पद्धतीची भाजी करायची आहे. तर सगळ्यात गरजेचं म्हणजे आदिवासी पद्धतीची करायची ना, तर सर्वात गरजेचं म्हणजे ती वस्तू घ्यायची, तरच तुमची भाजी आदिवासी पद्धतीने होईल. तर मी दाखवते तुम्हाला. मसाला घेतलाय, हा भाजून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात गरजेचं म्हणजे बोंबील घ्यायचे आणि हे बोंबील भाजून तळून घ्यायचे चांगले मस्त असे कुरकुरीत होऊपर्यंत लाल कलरचे, आणि मसाला सुद्धा लाल कलरचा होस्तोवर तुम्हाला भाजून घ्यायचा आहे. तर मी अगोदर मिरच्या टाकते आणि मग धना मसाला. तुमच्या घरात तर असतोच धना मसाला. मस्त अशी आदिवासी पद्धतीने भाजी करायची आपल्याला. शेवटपर्यंत नक्की माझी रेसिपी पहा. लाल होस्तोवर मसाला भाजायचा आहे, गोल्डन कलरचा. आता मी शेंगदाणे आणि फुटाणे टाकले तर मिक्स केलेले, ते भाजून घ्यायचे ते पण, आणि खोबरं पण भाजून घ्यायचंय थोडंसं तळून. ते पण लाल कलरचे होस्तोवर भाजायचे. तर असा मस्त मसाला आपला भाजून झालाय. आणि तर चला बोंबील पण भाजून घेऊ.
थोडंसं तेल टाकू. तर मस्त असे लाल भडक बोंबील तळून झाले तर मस्त कुरकुरीत. तर चला मसाला आता वाटून घ्यायचा. मिक्सर असलं तर मिक्सरमध्ये काढायचा, नाही तर मग वरुट्या पाट्यावर. आम्ही तर वरुट्या पाट्यावरच वाटतो. मस्त असा बारीक मसाला वाटायचा छान. तर मी असं बारीक वाटून घेतलंय मस्त. एक लसूण घेतलंय, लसूण ठेसून घेतलंय. तर आता तेल टाकायचं आपण. आता आपण लसूण टाकायचंय.
हा.
लाल लसूण होऊन द्यायचंय.
ते व्हिडिओ बनवायचं काम चालू होतं तिकडे.
फ्लावर टाकायचंय. थोडी हळद टाकलेली आहे आणि ते भाजलेले बोंबील टाकायचे, हलवून घ्यायचंय. मस्त अशी आदिवासी पद्धतीची भाजी आहे. खाऊन पाहाल तुम्ही तर खूप छान लागते भाजी. मसाला मिक्स करून घेतलाय मी सगळा. मस्त असा वास सुटलाय. पाणी टाकायचंय. एक चमचा भरून मीठ टाकायचंय आणि रस्सा तुम्हाला जेवढा लागेल तेवढा रस्सा करायचा. तर मी एवढा रस्सा केलाय. छान अशी मस्त भाजी होईल आता घट्ट. आणि मी फुलवर शिजून नाही घेतले, मी कच्चेच घेतलेत आणि भाजीत शिजायला टाकलेत, कारण अगोदर शिजल्यावर त्याचा कस जातो, मग ती भाजी चवदार लागत नाही. मग ते फ्लावर मी कच्चेच टाकले. आणि मस्त अशी आदिवासी पद्धतीची भाजी आता 15 मिनिटं शिजून द्यायची आहे मस्त अशी छान. आणि मग खूप मस्त छान लागन. आपली मस्त अशी रेसिपी तयार झाली आहे आदिवासी पद्धतीची. तुम्ही बघू शकता, ही पाहू शकता. माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा. बाय बाय, टाटा, जय आदिवासी.